अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीतला जो मुद्दा आहे ज्याचं उत्तर आपण मगाशी दिलं, त्यात आता काळ बदललेला आहे. या नियम आणि तरतुदी जुन्या आहेत ज्या UPSC आणि MPSCने स्वीकारलेल्या होत्या. पण आता सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार जे सांगतायत त्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, आता थोडीशी वेटलिस्ट मोठी ठेवली तर असे प्रसंग येणार नाहीत. त्यामुळं पहिला प्रश्न की आपण MPSCला सूचना द्याव्यात की जरी संमिश्र केडरचं एकच परीक्षा असेल तरी वेटलिस्ट 101 मुलांची जादा ठेवावी, जेणेकरून असा प्रसंग येणार नाही. दुसरा प्रश्न माझा असा आहे की MPSCच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे, ती आपण थोडीशी वाढवाल का? आम्ही आमच्या जाहीरनाम्यात ते घातलेलं होतं की ही संख्या जर वाढवली तर परीक्षांचं प्रमाण वाढवता येईल, त्याच्या तपासणीचं प्रमाण वाढवता येईल आणि राज्य सरकार अनेक रिक्वेस्ट तिकडे पाठवतं, त्याच्या 2-2 वर्षाने परीक्षा लागतात आणि मग राज्य सरकारच्या रिक्त जागा फार मोठ्या प्रमाणात राहतात. ज्याचा श्रीयुत रोहित पवार यांनी आपल्याला जो मुद्दा मांडला की परीक्षा झाल्यात, सगळे सर्टिफिकेट वगैरे देऊन झालेले आहेत, तरी पोलिसांना हजर करून घेतलं जात नाही त्या अधिकाऱ्यांना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, एकंदर कुठेतरी MPSCच्या कामामध्ये व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. संख्या सदस्यांची वाढवा, निर्णय उशिरा होत आहेत आणि आपण ह्या ज्या पोलिसांचा जो त्यांनी मुद्दा मांडला ते हजर करण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी द्या. आपण उत्तरात सांगावं, एक म्हणजे प्रतीक्षा यादी ठेवणं या याच्यात, आणि दुसरं म्हणजे आपली व्याप्ती म्हणजे सदस्य संख्या वाढवणं आणि ती वाढवून याला गती देण्याचं काम आपण कराल काय?
अध्यक्ष महोदय.